पर्यंत जाईल. नमस्कार, मी डॉक्टर सारिका होमकर, समुदाय आरोग्य अधिकारी, solapur जिल्हा अध्यक्ष. आत्ता आम्ही सगळे समुदाय वैद्यकीय अधिकारी solapurचे इथं आलेलो आहोत, कारण राज्याचे केंद्र शासनाचे कुठलेही आदेश नसताना आम्हाला कुठलेही नियम लागू होऊन हे काम करा ते काम करा, अतिरिक्त कामं तर आहेतच, पण जे काय महिनाभर कामं केले त्याचे झेरॉक्स द्या असे सांगण्यात आलेले आहेत. शिवाय आमचा 15% जो वेतनवाढ झालेला आहे केव्हाच हा राज्यादेश आलेला आहे, तर ते आम्हाला तो मिळत नाही आहे. गेले 4 महिने झाले आमचे इन्सेंटिव्ह PBI कामावर आधारित मोबदला हा मिळालेला नाही आहे. अतिरिक्त कामांनी थकबान होऊन शिवाय अजून असाही DEOकडनं किंवा डाटा ऑपरेटरकडनं आम्हाला सतत आमची हॅरेसमेंट, मेंटल हॅरेसमेंट खूप व्हायला लागलेली आहे आणि गव्हाबरोबर किडे रगडले जातात या प्रकारामध्ये एखाद्या CHOचं जर डॉक्युमेंट्स कंप्लीट नसतील त्याबरोबर 300च्या 300 आमच्या 350 लोकांच्या वर कारवाई होऊन वारंवार व्हिजिट आमच्याकडे होऊन आम्हाला सतत प्रेशर आणि बर्डन येत आहे. आणि फेब्रुवारी मध्ये आमचे 5,000 कामावर आधारित मोबदला हा 15,000 आहे, तर 5,000 कट केलेले आहेत. जूनमध्ये 3,000 कट केलेले आहे, मार्चमध्ये 5,000 कट केलेले आहे. तर असे आमचे कामावर आधारित मोबदला कट करण्यात आलेला आहे आणि अवघ्या 30 ते 40 हजारामध्ये उदरनिर्वाह करणं आम्हाला सगळ्यांना खूप अवघड होऊन बसलेलं आहे. पेट्रोल आम्हाला आमच्या सब सेंटरला जाताना खूप जास्त लागतं, रस्ते खराब असतात, गाड्या बिघडतात आणि आम्ही खूप मानसिकरित्या आमचं खच्चीकरण होत आहे. तर लवकरात लवकर आमचा PBI देखील व्हावा आणि आम्हाला अतिरिक्त डॉक्युमेंट्स द्यावे लागू नयेत यासाठी आम्ही माननीय CEO सरांना आणि DHO सरांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत आणि यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
प्रसाद अंकुशराव, समुदाय आरोग्य अधिकारी, पंढरपूर.
सांभाळून घ्या आमच्या कर्मचाऱ्यांना.
आम्ही इथे आज सर्वजण आमच्यावरती जो अन्याय होतोय, जो आम्हाला मानसिक त्रास दिला जातो, व्हॉट्सअपवरती जे आदेश दिले जातात, जे कुठले केंद्राचे किंवा राज्याचे गाईडलाईन्स नसताना तर तसे उल्लेख करून व्हॉट्सअपवरती नुसता तोंडी मेसेज दिला जातो, ज्याला काही अर्थ नसतो. जर आम्हाला ते लिखित स्वरूपात कुठे असेल आमच्या मार्गदर्शनाखाली, आमचे जे मार्गदर्शक सूचना आहेत राज्याच्या केंद्राच्या, त्याच्यामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. पण कधीही व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकला जातो आणि डाटा एंट्री ऑपरेटरनी आमच्या जे भगिनी आहेत त्यांना त्रास दिला जातो, मानसिक फोन केला जातो, रात्री अपरात्री कधी मेसेज टाकायचे, हाय हे घेऊन या, ते झेरॉक्स घेऊन या, त्याच्यामुळे खूप चिडचिड होते. आणि जे आमचं जे मेन मोटिव्ह आहे, जे मेन काम बाजूलाच राहतं आणि मग बाकीचे हेच कामं लागले जातात. त्यामुळं आमचं 4 महिन्याचा PBI पण थकीत आहे, तो सगळा मिळण्यासाठी आणि आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्वजण आज इथं जमलोय.